काळ वेळ काही न पाहता आपल्यावर आलेले विघ्न घालवणारा चालता बोलता ईश्वर म्हणजे डॉक्टर होय. त्यांचे ऋण कधीही विसरता येणार नाहीत, असे मत काड सिद्धेश्वर कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख व नामदार महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी व्यक्त केले. याच डॉक्टरांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोनासारख्या महामारीच्या साथीत सर्वसामान्यांचे प्राण वाचवण्यात मोठे योगदान दिले आहे, हेही विसरता कामा नये, असेही त्यांनी नमूद केले. इंडियन मेडिकल असोसिएशन कोरेगावतर्फे राष्ट्रीय डॉक्टर डे निमित्त कोरेगाव शहरातील रोटरी गार्डन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी IMAच्या अध्यक्षा doctor Sangeeta Sawant, secretary doctor Sheetal Gosavi, कोषाध्यक्षा doctor Alka Bhosale, doctor Rajendra Gosavi, doctor Sagar Salunke, doctor Smita More यांच्या उपस्थितीत हे रक्तदान शिबिर पार पडले. प्रथमतः दीप प्रज्वलन करून धन्वंतरी मूर्ती व ज्यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात डॉक्टर डे येतो असे डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा डॉक्टर प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लबच्या नूतन अध्यक्षा डॉक्टर सुधा मोरे, माजी अध्यक्षा स्वाती बर्गे, नूतन सचिव नलिनी बर्गे, मनीषा आडके, वैशाली खटावकर, पद्मा भोसले, जयमाला बर्गे, विजया बर्गे, दिलीप वेलिया वेट्टील निकम आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इनरव्हील क्लबतर्फे डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टरांना सन्मानपत्र देऊन व एक वृक्ष लागवड एक व्यक्ती करावी यासाठी विविध फळा फुलांची रोपे भेट म्हणून देण्यात आली.
आणि वरचं IMA पण येऊ दे की रे. असं कशी तर. मी ग्रुपला टाकू का? टाक टाक. ब्लड डोनेट नाही किती तीन आकडा टाकू नको, फक्त ना माणसांची.
ना फोटो टाक. आकडा बिकडा काय टाकू नको, आकडा टाकू नको तशी.
नाही, त्यांना सांगते या या म्हणून.
Send your staff.
म्हणजे पटकन या.
डॉक्टर्स डे निमित्त IMA कोरेगावच्या प्रेसिडेंट डॉक्टर सावंत आणि सेक्रेटरी डॉक्टर शीतल गोसावी यांनी जो स्तुत्य उपक्रम आज ब्लड डोनेशन कॅम्प भरवलेला आहे, त्याबद्दल इनरव्हील क्लब, रोटरी क्लब आणि IMA आणि सर्व डॉक्टर महिला ग्रुप यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन.
आज 1 जुलैनिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन ब्रांच कोरेगावतर्फे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. आज डॉक्टर्स डे निमित्त BC Roy यांचा स्मरणार्थ डॉक्टर्स डे हा साजरा केला जातो. BC Roy हे पश्चिम बंगालचे होते. ते पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणून 14 वर्ष कार्यरत होते. त्यांनी रुग्णांसाठी फार योगदान दिलेलं आहे. Cancer hospital, blood donation camps वगैरे इत्यादी ॲक्टिव्हिटीज करून त्यांचं नाव कमवलेलं आहे त्यांनी. भारत सरकारने त्यांना 1961 साली भारतरत्न पुरस्कार दिला आणि 1911पासून डॉक्टर्स डे हा त्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. डॉक्टर्स डे हा जगभर साजरा 1 जुलैला भारतामध्ये साजरा केला जातो, तर अमेरिकेमध्ये साधारणतः 30 मार्चला साजरा केला जातो. आज आम्ही डॉक्टर्स डे निमित्त ब्लड डोनेशन कॅम्प करून एक सार्वजनिक उपक्रम आज आम्ही साजरा करत आहोत आणि सर्व डॉक्टरांना माझ्यातर्फे आणि IMA कोरेगावतर्फे डॉक्टर्स डेच्या हॅपी विशेस बोलतो.
सर्वप्रथम सगळ्या डॉक्टर्सना राष्ट्रीय डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आज IMA Koregaon या शाखेतर्फे डॉक्टर्स डे निमित्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केला होता. असे बरेच प्रोग्रॅम्स किंवा काही कार्यक्रम करायचा आमचा मानस आहे आणि त्या उद्देशाने हा पहिला पाऊल आम्ही ह्या वर्षीच्या आमच्या नव्या कार्यकारिणीने उचललेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
आणि मला आजच्या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित राहिलेल्या आमदार महेशदादा शिंदे यांच्या मिसेस डॉक्टर सौ प्रियाताई शिंदे यांनी इथं येऊन आमच्या उपक्रमाचं कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
आणि या कार्यक्रमासाठी किंवा या उपक्रमासाठी रोटरी गार्डन किंवा रोटरी क्लब कोरेगाव यांनीही आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि इनरव्हील क्लब ऑफ कोरेगाव याही महिला कार्यकारिणींनी आम्हाला सहभागी म्हणजे आम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्यानिमित्त त्यांचेही आम्ही आभार मानतो.